तुया बोलीचा गजरा किती मालूनी थांबा जरा, तुया बोलीचा गजरा किती मालूनी थांबा जरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा, काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
माझ्या आले असली साठी तरी मी घेत ते नातवाचे दप्तर आणि पाठी ती लांब तिकडे जाते नातवाला सोडायला त्या मराठीसाठी. हो,
मावशी, तुझे विचार किती मस्त आहे.
मस्तच आहेत, तुझ्यासारखे मस्त आहेत, तू मस्त दिसतेस. हो हो. कोकणातला हापूस हा फळांचा राजा आहे, पण आपण असा एक विचार करायला हवा, कालांतराने आपला कोकणी माणूस उद्योगातही सगळ्यांचा राजा बनला पाहिजे, बरोबर ना? हा, वा शाबास, मस्त. तुम्ही टाळ्या वाजवल्यात. माझे केस, ओ माझे केस तुझ्या हाकेने भुरभुर उडायला लागले बरं का.
थांब, मी मारते.
मावशी, अगे मावशी,
अगं का गं पोरीनो,
अगं लवकर ये, ही ताराबा कशी करते?
अगं यायलाच पाहिजे का?
अगं हो, तू ये लवकर.
आले हा आले.
हा ये.
डोया बोलीचा गजरा किती माळूनी थांबा जरा, डोया बोलीचा गजरा किती माळूनी थांबा जरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. डोया बोलीचा गजरा किती मालूनी थांबा जरा, डोया बोलीचा गजरा किती मालूनी थांबा जरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा, काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
मावशी आहे मी नावाची, अप्सरा गोकुळ गावाची.
अप्सरा गोकुळ गावाची, अप्सरा गोकुळ गावाची.
रेखीव रेखीव बांधांची, मस्त मंजिरी यवनांची.
मस्त मंजिरी यवनाची, मस्त मंजिरी यवनाची.
जागा झालाय गाव सारा, मी लाखात सुंदेरा. जागा झालाय गाव सारा, मी लाखात सुंदेरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
गोया बोलीचा गजरा, किती मालोणी थांबसरा. गोया बोलीचा गजरा, किती मालोणी थांबसरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
जरा बरं वाटलं नाही? वा, हे सगळे मोबाईल बघून जास्त बरं वाटतंय. सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, म्हणजे त्यांना काय मला सोडायचंय नाही की आम्हाला सोडायचंय नाही, असं प्लॅन करूनच आले. म्हणजे कसं आहे ना, आरती सरांच्या आशीर्वादाने पाच वर्षापूर्वी आम्ही सगळे शिवभक्त झालो एका विचाराने सक्त, बरोबर ना? अनेक संकट आली पण आम्ही सोडलो नाही. मी मराठी रक्त. थोडासा अभिमान वाटतो, थोडासा अभिमान वाटतो, कारण आपली ही लोककला आता गाजत आहे परदेशाचे तख्त. माझ्या तुमच्या आशीर्वादाने आम्ही सोबत आहोत शिवभक्त. आता तुमचं झालं, आता इकडे बाई आमची जाडी पण आले.
मावशे,
अगे मावशे, तुला प्रत्येक टाइमला जाडीच दिसते, आम्ही दिसत नाही का?
काय जाडी जाडी आहे ना.
मावशे, का बरं तुम्ही?
अगं ऐक ना, ऐक ना,
निघाली.
इथं काय चाललंय?
मग काय सारखं गाडी गाडी हा मला राग येतो, बदनाम नाही आधी सांगते.
नाही, इथं इथं कौतुक करायला पाहिजे, काय डायलॉग वाजवला नाही ना बाई.
बाई.
हो, इथं भारी.
अगं मावशी, ती राहू दे, उशीर का झाला?
हा हा, तू बोलावं म्हणून मला असं बोलायला लागलं. मला उशीर काय झाला हे बरोबर बोलली. म्हणजे काय झालं माहितीये मला उशीर झाला म्हणजे मी तिकडं मराठी शाळेत गेली होती नातवाला सोडायला.
अगं मग शाळा जवळच आहे ना?
कुठं शाळा जवळ आहे?
मावशी तुझ्या तुझ्या घरा शेजारी तर आहे.
काय बोलतेस?
हो मावशी.
तू माहित आहे? बाई बाई, हा प्रकार नाही, हा सरकार आहे. म्हणजे काय आहे, हिला बरोबर कळलं. पण मी तिकडे काय जाते माहितीये का, तिकडे गेले ना मी चालत चालत की चार लोक मला बघतात. तिकडे चालत चालत गेल्यावर चार लोक मला ओळखतात. तिकडे चालत चालत गेल्यावर चार लोक मला लाईन मारतात. आ काय आ असं त्यासाठी मी तिकडे जाते.
मग मावशी तू तर सांगतेस.
मग मावशी कशासाठी जाते?
मी कशाला जाते माहित आहे का? मी तिकडे जाते मराठीसाठी. माय बाप कसं आहे ना, आता मराठी आपला मराठी आपली जन्मभाषा आहे आणि तरी जॉब जरी बोललो आपण तरी म्हणतात की काहीतरी हालचाल चालू आहे ना. हा, तर कसं आहे ना, जॉब जरी आपण बोललो तरी म्हणतात इथं मराठी लोक नको, मराठी बोलणारे लोक नको, तरी आमची मातृ मातृभाषा आणि आम्ही मराठी बोलायचं नाही, हे म्हणजे काय चुकीचं आहे की नाही? म्हणून मी काय केलं माहितीये का, माझ्या नातवाला तिकडे मराठी शाळेत टाकलं. म्हणजे कसं आहे, मावशी मी यात काय वाद नाही, मात्र माय मराठी आहे आपली, नाही का? बोलतो आम्ही, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जा होलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाती पंथ धर्म एक जाणतो मराठी, आणि एवढ्या जगात माय मानतो मराठी, नाही का? मग काय आहे, माझ्या आल्या असली साठी तरी मी घेते नातवाची दप्तर आणि पाठी, ती लांब तिकडे जाते नातवाला सोडायला त्या मराठीसाठी. हो,
मग मावशी तुझे विचार किती मस्त आहे.
मस्तच आहेत, तुझ्यासारखे मस्त आहेत, तू मस्त दिसतेस. हो हो हा, आता हे झालं. तुम्ही मला सांगा, घेतलं काय घेतलं काय सांगायला पाहिजे, म्हणजे तुम्ही काहीतरी देतो घेतलंच असेल, पण ते कुठून घेतलं हे मला कळायला पाहिजे.
हो मावशी.
मावशी डेअरीतून.
तू
ते दोन.
तू तू तू
डेअरीतून. डेअरीतून.
बाई, तिची डेअरी जामच मोठी आहे, म्हणजे फेमस आहे. त्यांना लगेच कळलं. वा, विनोद झाला नाही. पण कसं या आल्या घरातून आणि ह्याने दूध आणलं भैयाच्या डेअरीतून, हे बरोबर आहे का? मग हो, साधी गोष्ट आहे, आपला कोकणी माणूस हेच चुकतो. म्हणजे कसं आहे, एकीने म्हशी पाळायच्या, दुसरीने धारा काढायच्या, तिसरीने त्याच्यावर प्रक्रिया करायची, चौथीने जाहिरात करून चौ पाचवीने विक्री करायची, झाला की व्यवसाय, बरोबर की नाही? मग सोपंच आहे, माझ्या केसांसारखं भरभर उठतं केस कसे.
हो मावशी किती सोपं आहे हे.
ते कसं आहे, म्हणजे हे सोपंच आहे. मुळात आमचा कोकणी माणूस चुकतो. कसं माहितीये, एखाद्याने वडापावचं दुकान टाकला तर दुसरा वडापावच टाकतो, त्याला दुसरं काय दिसत नाही. आमच्याकडे किती चांगले पदार्थ आहेत नाही का, घावणे आहेत, कोंबडी वडे आहेत, म्हणजे हे एवढं सगळं असताना आम्ही त्याकडे बघतच नाही. मला असं वाटतं की इथे सगळेच व्यावसायिक आहेत. बापरे, खूप सुंदर आहेत हो. संजय यादवराव पण आले, संजय यादवराव, हो, आमचे सर आहेत अशोकजी दुधे, माझे सगळे व्यावसायिक लोक आहेत, पण ह्यांच्याकडे आदर्श घेण्यासारखाच आहे नाही का? मला असं म्हणायचंय, कोकणातला हापूस हा फळांचा राजा आहे, पण आपण असा एक विचार करायला हवा, काळांतराने आपला कोकणी माणूस उद्योगातही सगळ्यांचा राजा बनला पाहिजे, बरोबर ना? हा, वा शाबास, मस्त. तुम्ही टाळ्या वाजवल्यात. माझे केस, ओ माझे केस तुझ्या हाकेने भुरभुर उडायला लागले बरं का. हा, आता तुझ्या हाकेनुसार आम्हाला एक शृंगारिक गीत गायला पाहिजे, म्हणजे हा घाट चढणं जरा सोपं जाईल नाही? चला आपण गीत गाऊया. मावशीला हाक मारला त्याने, म्हणजे आपल्याला गीत गायलाच पाहिजे. चला बाई बाई, हा.
रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवले शौरला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवले शौरला. घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला. लाखात देखणी नार असा शृंगार सजला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवले शौरला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवले शौरला. घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला, लाखात देखणी नार लाखात देखणी नारसा शृंगार सजला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, असा शृंगार सजला.
केसरी नभात तो पसरला, राणीचा नलवलेश उरला, घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला. लाखात देखणी नार, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला.
शुभ दिन वृंदावनी लगबग भारी, सडा रांगोळी ही माझ्या सजली ही दारी,
सडा रांगोळी माझ्या सजली ही दारी, सडा रांगोळी माझ्या सजली ही दारी.
पाखरे ही साथ देते आभाळ पहायाला, मोकळीक आई मला झेप उंच घेण्याला. घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला. लाखात देखणी नार, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, असा शृंगार सजला.
केशरी नभात तो पसरला, राणीचा नलवलेश उरला, घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला. लाखात देखणी नार, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला.
रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवलेश उरला. रंग केशरी नभात तो पसरला, रात राणीचा नलवलेश उरला. घनदाट जरी वनराई तरी मी दूर पाहिला. लाखात देखणी नार, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, लाखात देखणी नार असा शृंगार सजला, असा शृंगार सजला.
देखणी नार असा शृंगार सजला, लाखात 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 देखणी नार असा शृंगार सजला.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.